नमस्कार मित्रांनो, R two Tech Marathi YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना महाराष्ट्रात सुरू झाली आहे. तर या योजनेअंतर्गत मोफत तीन गॅस सिलेंडर मिळणार आहेत. तर याबाबत एक महत्त्वपूर्ण असा शासन निर्णयसुद्धा आलेला आहे मित्रांनो. तर काय आहे हा शासन निर्णय व हे तीन गॅस सिलेंडर कोणत्या कुटुंबाला मिळणार आहेत, कोणते कुटुंब पात्र असणार आहेत, या योजनेसाठी अर्ज कसा करायचा, कागदपत्रे कोणकोणती लागतात, अटी काय आहेत, याबाबत सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, आपण पाहू शकता मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत राज्यातील पात्र लाभार्थ्यांना वार्षिक तीन गॅस सिलेंडर पुनर्भरण म्हणजेच रिफिल मोफत उपलब्ध करून देण्याबाबतचा हा आज शासन निर्णय आलेला आहे. मित्रांनो, आपण सुरुवातीला या शासन निर्णयाची प्रस्तावना पाहूया. मित्रांनो, देशातील स्त्रियांना धूरमुक्त वातावरण जगता यावे यासाठी देशातील गरीब कुटुंबांना स्वयंपाकासाठी स्वच्छ इंधन पुरवणे तसेच गरीब कुटुंबातील महिलांच्या आरोग्यमानात सुधारणा करून स्त्री सक्षमीकरण करणे या उद्देशाने केंद्र सरकारने प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजना सन दोन हजार सोळामध्ये सुरू करण्यात आली होती. या योजनेअंतर्गत महाराष्ट्रातील पात्र कुटुंबांना गॅस जोडणी देण्याचे काम तेल कंपन्यांना सहकार्याने सुरू केले होते. महाराष्ट्रात सद्य सद्यस्थितीत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत गॅस जोडणी घेतलेल्या तसेच सदर योजनेच्या व्य व्यतिरिक्त अन्य गरीब प्रवर्गातील गॅस जोडण्या असलेल्या काही लाभार्थ्यांना बाजार दराने गॅस जोडण्याचे पुनर्भरण आर्थिकदृष्ट्या शक्य होत नाही. तसेच एक सिलेंडर संपल्यानंतर दुसरे सिलेंडर उपलब्ध होईपर्यंत स्वयंपाकाकरिता साधन उपलब्ध नसल्यामुळे परिणामी ते वृक्षतोड करून पर्यावरणास हानी पोचवत असल्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. सदर बाब विचारात घेऊन महाराष्ट्रात महाराष्ट्र शासनाचा सन दोन हजार चोवीस पंचवीस या वर्षाचा अतिरिक्त अर्थसंकल्प सादर करताना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणे मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेची घोषणा करण्यात आली. उपरोक्त घोषणेच्या अनुषंगाने राज्यातील प्रधानमंत्री उज्ज्वला गॅस योजनेच्या लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांना वार्षिक तीन गॅस सिलेंडरची पुनर्भरण मोफत उपलब्ध करून देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. म्हणजेच मित्रांनो, जी महिला मुख्यमंत्री माझी लाडकी बहिणी बहीण या योजनेस पात्र आहे आणि प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेत उजने प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेचा लाभार्थी आहे, अशा या महिलांना हे तीन सिलेंडरचे पुनर्भरण मोफत मिळणार आहे. मित्रांनो, तर शासन निर्णय पाहूया. केंद्र शासनाच्या प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या राज्यातील सुमारे बावन्न पॉईंट सोळा लाख लाभार्थ्यांना तसेच मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या पात्र लाभार्थ्यांना कुटुंबाला वार्षिक तीन गॅस सिलेंडर मोफत उपलब्ध करून देण्याचा शासनाने निर्णय घेतला आहे.
आणि ही योजना मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना या नावाने राब या नावाने राबवण्यात येत आहे. मित्रांनो, तर लाभार्थ्याची पात्रता काय आहे पाहूया. म्हणजेच पात्र लाभार्थी कोण असणार आहेत. सदर योजनेचा लाभ मिळवण्यासाठी गॅस जोडणी महिलेच्या नावाने असणे आवश्यक आहे. सद्यस्थितीत राज्यात प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत पात्र असलेल्या सुमारे बावन्न पॉईंट सोळा लाख लाभार्थी सदर योजनेसाठी पात्र असतील. मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेला पात्र असलेल्या लाभार्थ्यांचे स कुटुंब सदर योजनेस पात्र असणार आहे. एका कुटुंबात म्हणजेच एका राशन कार्डनुसार ए केवळ एक लाभार्थी या योजनेस पात्र असणार आहे. सदर लाभ केवळ चौदा पॉईंट दोन किलोग्रॅम वजनाच्या गॅस सिलेंडरची जोडणी असलेल्याच गॅसधारकांना हे तीन सिलेंडरची योजनेची अनुज्ञेय असणार आहे. मित्रांनो, तर कार्यपद्धती काय आहे त्या योजनेची पाहूया. पहिली कार्यपद्धती आहे प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांसाठी अनुसरावयाची कार्यपद्धती. प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना गॅस सिलेंडरची नियमित वितरण हे तेल कंपन्यांमार्फत करण्यात येते. राज्य शासनाच्या मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजनेअंतर्गत द्यावयाच्या तीन सिलेंडरचेही वितरण तेल कंपन्यांमार्फतच करण्यात येईल. सद्यस्थितीत प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेअंतर्गत वितरित होणाऱ्या गॅस सिलेंडरची बाजारभावाची संपूर्ण किंमत ग्राहकाकडून घेतली जाते. त्यानंतर तीनशे रुपये सबसिडी थेट लाभार्थ्यांच्या बँक खात्यात जमा केली जाते. याच धर्तीवर तेल कंपन्यांची राज्य शासनाकडून द्यावयाची अंदाजे पाचशे तीस रुपये प्रति सिलेंडर इतकी रक्कम ग्राहकाच्या बँक खात्यात जमा करावी. तेल कंपन्यांकडून राज्य शासनाच्या योजनेचा लाभ दिलेल्या लाभार्थ्यांची यादी कंपन्यांच्या त्याच्या संकेतस्थळावर प्रसिद्ध करावी. तसेच लाभार्थ्यांची माहिती दर आठवड्याला शासनास उपलब्ध करून द्यावी. तसेच सदर योजनेत ग्राहकास एका महिन्यात महिन्यात एकापेक्षा अधिक सिलेंडरची सबसिडी देण्यात येणार नाही. मित्रांनो, अशा पद्धतीचा हा एक GR आला होता, म्हणजेच मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना अंतर्गत पात्र कुटुंबांना तीन गॅस सिलेंडर मोफत योजनेचा हा GR आहे. तुम्हाला हा जर GR हवा असेल तर डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, त्या लिंकवर क्लिक करून तुम्ही हा GR download करू शकता. अधिक माहितीसाठी तुम्हाला कमेंटमध्ये प्रश्न विचारू शकता मित्रांनो. तर हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आपण जर चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.